नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हा जो पाठीमागचा फड आहे हा बेण्याला दिला आपण. ऊसाचं बेणं फोडलं आहे, 265 लागण आहे ही. 4000 रुपये गुंठ्याप्रमाणे बेणं फोडले मित्रांनो. ते हे पाहू शकता पूर्ण फड. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघू शकताय पाठीमागचा आपला 265 ऊस आहे. हा बेण्यासाठी फोडला आहे. हा थोडं गेलं आहे, अजून एक अर्धा एकर बाकी आहे, ते बेण्याला द्यायचं आहे. इकडे बघू शकताय, इकडे विहीर आहे आपल्या शेतातील. इकडे भैया ऊस लावायला लागला आहे, त्यानं पण हेच बेणं घेतलं 265, त्यातच लावतोय. थांबा, अजून बाकीची माहिती देतो बॅक कॅमेरानं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपले 17,200 सबस्क्रायबर झालेत, त्याबद्दल तुमचा आभारी आहे मी. असाच सपोर्ट करत राहा, तुमचा असाच पाठीशी सपोर्ट राहू द्या. आपले व्हिडिओ व्ह्यूज अजून वाढणार आहेत. आपला शेतकरी मुलगा या चॅनलला अजून तुमचे कोण ओळखीचे असतील तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपला शेतकरी मुलगा. हा जो फड दिसतोय 265, हा फड आपण बेण्यासाठी फोडलेला आहे. कमीत कमी एक अर्धा एकर गेले मित्रांनो बेण्यासाठी, एक अर्धा एकर बाकी आहे, ते पण बेण्यासाठी विकायचं आपल्याला. फड हा 9 महिन्याचा आहे मित्रांनो. 9 महिन्यात एवढा ऊस आलेला आहे. कमीत कमी एक 15 ते 20 खांड्यावरती ऊस आहे 9 महिन्यात. अजून 3 महिने बाकी आहेत ऊस कारखान्याला जायला. हा ऊस याला कमीत कमी 2 डोस टाकले आहेत खताचे. आणि आता पाणी बंद केले बेण्याला फोडल्यामुळे मित्रांनो. कसा वाटला ऊस कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.